हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिले तर गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. स नाही का, तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर कसे आहात तुम्ही? नाश्ता वगैरे झाला का? माझा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आज आहे शनिवार म्हणून मी आहे घरी. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. सकाळीच आवरले मा हे बघा, आत्ता पूर्ण टोटली काम आवरले. गॅलरी तर गच्च भरली आहे कपड्यांनी. दोन्ही बेडवरचे बेडशीट, मुलाचं जॅकेट, टॉवेल आणि दोन दिवसाचे कपडे असं मिळून गॅलरी पूर्ण गच्च भरली आहे. कपडे सुकायला टाकलेत आणि स्वयंपाक झालाय, नाश्ता झालाय, देवपूजा झाली, घरातलं क्लिनिंगचं काम आवरले आणि फ्रेश वगैरे होऊन सगळं हे करून बसली आहे आत्ता. कपडे वगैरे सुकायला टाकून म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवावा आणि नंतर आराम करावा. कसं होतं आराम करण्याच्या ह्याच्यामध्ये आराम करायला गेले ना की आराम कर करत राहिले तर मग परत व्हिडिओ बनवायचंच जमत नाही. आणि संध्याकाळचा सगळ्याचा आवरायचा टायमिंग होतो, दिवाबत्ती, योगा, स्वयंपाक, त्यामुळे ना व्हिडिओ बनवणंच होत नाही. म्हणून म्हटलं आज आपण सकाळीच व्हिडिओ बनवून घ्यावा, कारण आहोत घरी. घरी नसल्यानंतर तर ठीक आहे, आपण संध्याकाळीच बनवतो. तर त्यामुळे तर सगळ्यात पहिले तर मला नाही का म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की म्हणजे जर लोकांना देवानी असं बनवून काय उपयोग आहे, सगळं देऊन. काही लोकांना सगळं दिलेलं असतं तरीसुद्धा ते लोक सुखी नसतात बरं का. आणि काही लोकांना काही कमी दिलेलं असतं, एखादी गोष्ट कमी असते, बऱ्याच लोकांना काही काही कमी असतं, काही जास्त असतं, बरोबर की नाही. परंतु ते लोक बेसुखी नसतात. आणि ज्याच्याकडे काहीच नसतं बघा ते लोक सुखी असतात. म्हणजेच काय की असणारा दुःखी, एखादी गोष्ट कमी असणारा पण दुःखी, आणि ज्याच्याकडे काहीच नाही तो मात्र सुखी. तर कशामुळे? कारण तो जे आहे त्याच्यात समाधानी राहतो आणि तो म्हणजे असं नाही का जास्ती हाव नाही करत, म्हणून तो सुखी असतो. जे बी भेटले ना त्याला आत्ताचं पडलेलं असतं, उद्याचं उद्या बघू असे म्हणणारे खूप जण असतात आणि म्हणून ते सुखी राहतात, दुःखी राहत नाही, त्रास होत नाही, काहीच नाही, बरोबर की नाही. तर सांगायचं उदाहरण एकच आहे.
तर सांगायचं उदाहरण एकच आहे की आपण म्हणजे काही असो नसो आहे त्याच्यात सुख मानणे आणि आनंदी राहणे खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? तर जे एवढे सगळे सारखं प्रॉब्लेम असतात, टेन्शन असतं, बऱ्याच जणांना बरेच टेन्शन असतात, तरीसुद्धा म्हणजे आज कुठं जाऊन बरं का मला एक तुम्हाला विषय शेअर शेअर नाही म्हणजे मी केलेलं आहे मागेच, परंतु मला आज माझ्यावरून सांगायचं आहे तुम्हाला की कितीही मुलांनी त्रास दिला, मुलांनी कसंही वागवलं, मुलांनी आपल्यासोबत कसंही वागलं, तर आपण मुलांना सोडून देत नाही, हाकलून देत नाही, बरोबर की नाही? तर त्याचं एकमेव रिझन मी तुम्हाला सांगते. मी माझ्या वडिलांना म्हणायचे आणि आज मी माझ्या वडिलाच्या जागेवरती आहे बरं का, त्यावेळेला मला कळते. मी माझ्या वडिलांना म्हणायचे, तो तुम्हाला इतका त्रास देतो, तो तुम्हाला सांभाळत नाही, विचारत नाही, घरात राहू देत नाही, तुमच्याच घरात तो तुम्हाला राहू देत नाही, तरी पण तुम्ही त्याला घाबरतात. मी असं म्हणायचे, त्याला काही बोलत नाही, त्याला काही हे करत नाही, तुम्ही त्याला घाबरतात. मी जर तुमच्या जागेवर असते तर त्याला घराच्या बाहेर काढलं असतं, तुझे तू तुझं तुझं बघ, माझं घर खाली कर, मी राहणार त्या घरामध्ये, असं म्हटले असते. परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही स्वतः बाहेर फिरताय आणि तो सापासारखा डल्ला घालून बसलाय, आयत्या बिळ्यात नागोबा, असं मी त्यांना म्हणायचे. आणि तुम्ही त्याला काहीच बोलत नाही, तुम्ही त्याला डोक्यावर घेतले, तुम्ही त्याला हे करता, घाबरता, असं मी म्हणायचे. आणि ती त्यावेळेला म्हणायचे, जाऊ दे, तुला नाही कळायचं, तुला नाही कळायचं, असं व्हायचं. आणि आज त्या गोष्टी मी अनुभवते. म्हणजेच एवढं मुलगा मला परेशान करतो, एवढं त्याच्यापासून मला त्रास होतो, मुलीपासून एवढं परेशान होते, माझेच मुलं मला एवढं हे करतात, तरीसुद्धा मी माझ्या मुलांवरचं प्रेम कमी होत नाही, किंवा मी त्यांना बाहेर काढून देऊ शकत नाही, किंवा मी जा म्हटलं तर ती जात नाहीत. असं म्हणजे एक आपण, आणि मी काय घाबरते का माझ्या मुलांना? नाही घाबरत. पण एक आई वडिलांचं प्रेम असतं बघा, तुम्ही मुलांनी कसंही वागू द्या, ते त्या मुलांसोबत तसं वागू शकत नाही. आणि मा एक एक मला नाही का, माझं ह्याच्यात चुकलं असेल तर तुम्ही मला सांगू पण शकता. मला सांगा, जर हां मी जर बाहेर जा म्हटलं ना तर माझा मुलगा मला असा असं उत्तर देतो की हा सगळ्याला काढून तू एकटीच राहा. सगळ्याला काढ म्हणजे काय, त्याच्या बहिणीला पण मी काढलं होतं. तर त्याच्या बहिणीला काढण्याचं रिझन तुम्हाला तर माहिती, तरी पण मला तुम्हाला आठवण करून द्यायची, आणि माझं चुकत असेल तर तुम्ही मला पण सांगा. ज्या वेळेला ती मला दुसरीकडे कुठं स्थळ बघत होतो आम्ही, आणि ती आम्हाला ही करायची, म्हणजे स्थळ बघू पण द्यायची नाही, आणि धड ती लग्न पण त्या मुलासोबत करत नव्हती, का तर त्याला नोकरी लागायची म्हणून ती आम्हाला धारावरती धरायची, काय म्हणजे मला. मग असं खूपदा झालं खूपदा झालं. मग आता तिचं मी एकच तिला वाक्य बोलले, एकतर म्हटलं मग घर सोड आणि तुला जे करायचं आहे ते कर.
कारण की मी तुझ्यासोबत अशा घरात अशा एकत्र राहू शकत नाही म्हटलं, मानसिक त्रासाखाली, की तू म्हणजे नाही का कधी येणार कधी जाणार, तो मुलाला भेटती ना भेटती तुझं तुला माहिती, तू मा लग्न पण करायला तयार होत नाही, मला लग्न करायचं नाही म्हणायची बरं का. मी म्हटलं ना तिला स्थळ बघायला चालू केले तर म्हणायची मला नाही लग्न करायचं, मी अशीच राहणार आहे असं वगैरे म्हणायची. परंतु ती किती किती दिवस अशीच राहणार आहे म्हणायची. त्या मुलाला नोकरी लागल्यानंतर ती अशी बी घर सोडून जाणार होती आणि तशीही घर सोडून जाणार होती. मग मी तिला जा म्हटलं, तिचा तिचा निर्णय घेण्यासाठी मी तिला हे केलं, जा म्हटलं, आणि तिचा निर्णय घे घेण्यासाठी मी तिला समजा एक पुश केलं. मग त्यावेळेला ती गेली, पहिलं तिनं घर सोडलं, गेली हॉस्टेलला राहिली आणि त्याच्यानंतर तिनं ती घर सोडून गेली म्हणूनच तिनं लग्न केलं, त्या मुलांनी तिच्याशी लग्न केले, कारण ही हिनं आत्ता घर सोडले, बरोबर की नाही, पर्याय नव्हता म्हणून. तर सांगायचा मुद्दा एकच आहे, जर मी तिला आज बी म्हणजे नाही का त्या गोष्टी दुर्लक्ष करत जर मी तिच्यासोबत एकत्र आम्ही राहिलोच असतो आणि मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं असतं, सोडून दिलं असतं, जेव्हा करायचं तेव्हा करू दे म्हटलं असतं आणि तिची पगार खात राहिली असते, म्हणजे ती जॉब पण करायची पार्ट टाईम, तर बाकीचं लोकांनी काय विचार केला असता की बघा ही मुलगी मोठी झा व्हायला लागली, मुलगी मोठी झाली तर हिचं लग्न करणार किंवा हिला म्हणजे पगार खाण्यासाठी हिनं त्या मुलीचा पगार खाते म्हणून मुलीला हिनं लग्न करणा, बरी का. भले ती तिची वेळ आल्यानंतर तिनं मला टांग दि देणारच होती आणि दिलीच असती, कारण तिनं स्पष्ट सांगितलं होतं आम्ही फक्त नौ आमचं सगळं झालंय, फक्त नोकरीची वाट बघतोय, नोकरी लागली आणि स्वतःचं घर घेतलं की आम्ही लग्न करणार आहे, आमचं सगळं ठरलंय. मग विचार करा, एवढं प्लॅनिंग करून बसलेल्या मुलीसोबत आपल्याला ते तिला बघितलं की टेन्शन येणार, तिला बघितलं की ते विचार येणार. आणि माझं तसंच झालं होतं, खूप मला ही झाली होती, मी तिला बघितलं की मला ते सगळं ही व्हायचं, म्हणून मी तिला म्हटलं बाई तुला नाही लग्न करायचं तर तू त्याच्यासोबतच लग्न करायचं म्हणून तिनं माझ्यासोबत वाद घातला. त्या वादावादामध्ये मी तिला टेन्शनमध्ये येऊन, कारण तिनं दोन दिवस लगातार घर सोडून दिवस दिवस जात होती निघून आणि कुठेही मंदिरात किंवा कुठेही रागाराग जाऊन बसायची आणि म्हणायची मला तुझं तोंड बघा असं वाटत नाही. मी तिला म्हणले तर ती पण मला खूप काही बोलली आणि तशी बोलून ती गेली.
मग ती दिवसभर जायची आणि संध्याकाळी झोपायला घरी यायची. तिनं दोन दिवस तसं केलं म्हणून मग मला जास्ती त्रास झाला त्या गोष्टीचा. म्हणून मी तिला एकच पर्याय दिला, तू घराच्या बाहेरच आणि तुला काय करायचं ते कर. मग तिनं घराच्या बाहेर गेली म्हणजेच मी तिला बाहेर काढले का? आणि जरी काढलं तरी मी तिच्या चांगल्यासाठीच काढलं, नाहीतर ती आज बी बिना लग्नाची बसली असती इथं. आणि असंही तसंही ती कधी लग्न केलं असतं नसतं केलं, त्या पोरानं तिला नादीच लावलं असतं, बरोबर की नाही? मग माझी ती चूक झाली का की मी तिला घराच्या बाहेर निघ म्हटलं? तुम्ही सांगा. म्हणजे मी तिला ओढून काढलं, मी तिला खूप त्रास दिला, मी तिला परेशान केलं, खायला प्यायलाच दिलं नाही, तिला टॉर्चर केलं. असं जर केलं असतं तर चाललं असतं का घरात राहून? मग बाई तू तुला जसं जगायचंय तसं जग, लग्न कर नको करू, त्याला नोकरी लागल्यावर कर, नाहीतर तशीच आयुष्यभर राहा. म्हणून मी तिला पर्याय दिला की एकतर तू घर सोडून जा. ती तिच्या तिनं गेली घर सोडून. मग ती एक छोटीशी आईची तेवढी म्हणलेली एक छोटीशी चूक तुम्हाला अजूनपर्यंत आठवणीत आहे, मुलीच्या पण आणि मुलाच्या तुम्हाला ती गोष्ट आठवणीत आहे. तुमच्या रोज हजार चुका आहेत आणि काही काही तर चुका अशा आहेत खूप भयंकर मोठ्या मोठ्या चुका आहेत. मला आठवणीत राहत नाही आहेत का हो की माझ्या मुलांनी माझ्यासोबत काय काय केले, मला किती त्रास दिला, ह्यांच्यामुळे मला किती त्रास झाला आणि आज बी होतोय आणि आयुष्यभर होणार आहे. मी ह्या गोष्टी आठवणीत, म्हणजे आईची एक चूक तुम्ही आयुष्यभर आठवणीत ठेवणार आणि आईला टोचत राहणार आणि तुमच्या हजार चुका तुमची आई पचवून घेणार का? तर ती आई आहे. जर तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवू शकते तर तुमच्या कित्येक अशा गोष्टी असतात जे आई पोटात ठेवून राहत असते आणि जगत असते. म्हणजे मला सांगायचं उदाहरण एकच आहे की मी जर मुलाला म्हटलं ना मला लई परेशान करायला लागले, तू तुझं तुझा घर सोडून तुझा तुझा म्हणजे हे कर, सोय कर, तर तो मला ही वाक्य बोलतो, सगळ्यांना काढ तू एकटी राहा. म्हणजेच बहिणीला काढलेलं ह्याच्यासुद्धा डोक्यात आहे. तर विचार करा, सगळ्यांना काढण्यासाठी मी एवढं वर्ष ह्यांच्यासोबत राहिले का हो, आणि ह्यांच्यासाठी मी एवढं सगळं केले का ह्यांना बाहेर काढून द्यायला? जर ही माझ्याशी व्यवस्थित वागले, व्यवस्थित राहिले तर मी ह्यांना कशाला म्हणन की घर सोडून जा? तुम्ही सांगा. म्हणजे एक चूक माझी, फक्त एक चूक आहे, त्यांचे आयुष्य सुधरवण्यासाठी जी केलेली आहे ना ती चूक माझी खूप मोठी चूक आहे की ती त्यांच्या डोक्यात राहिली.
तर हे सांगायचं आहे मला तुम्हाला की म्हणजे मुलं आईवडिलाची एक चूक कायम आठवणीत ठेवतात, परंतु आईवडील त्यांच्या कितीही मोठ्या चुका असू द्या आठवणीत ठेवत नाहीत, बोलून दाखवतात, परंतु सोडून देऊन चलत राहतात. तसंच काहीसं माझ्या भावाने पण बऱ्याच गोष्टी माझ्या वडिलाच्या आठवणीत ठेवल्या. काय की माझ्यापेक्षा ब बहिणीला जास्त जीव लावतात, तर जरी त्यांनी तुझ्यापेक्षा जास्ती मला जीव लावला असेल ना तर त्याच्या मागे कारण आहेत बाबा. कारण बाप आणि लेकीचं नातं ही तुला सुद्धा चांगलं माहिती की काय असतं, कारण तुला पण एक लेक आहे. आणि त्यांनी मला जास्ती जीव लावला तरी मी त्यांच्या जीव लावण्याची परतफेड केली. मला थोडे दिवस जरी भेटले ना तरी सुद्धा मी त्यांची परतफेड केली. भले मी सात जन्म जरी घेतली तरी मी त्यांची परतफेड करू शकत नाही आईवडिलाच्या प्रेमाची, आईवडिलाच्या कर्तव्याची आणि आईवडिलाच्या जिम्मेदारीची. परंतु फुलाची पाकळी का होना पण मी त्यांच्यासाठी केली रे. आणि त्यांना विश्वास होता. शेवटचं वाक्य अजून पण ती मरेपर्यंत जाणार नाही. आणि किती बी व्हिडिओमध्ये मी बोलून दाखवलं ना शेवटचं वाक्य, तर तुझ्यासाठी सांगते नासक्या, शेवटचं वाक्य होतं दहा मुली असाव्या पण एक मुलगा नसावा. आणि मी माझ्या मुलीवर जास्ती प्रेम करण्याचं आणि जास्ती जीव लावण्याचं एकमेव कारण होतं आणि आहे. का माहिती आहे का? कारण ना मुलीला किती बी त्रास देऊ दे, काही बी करू दे, पण मुलगी वाऱ्यावर सोडत नाही आई वडिलांना, नाही सोडत वाऱ्यावर. परंतु मुलगा सोडतो, समोर तडपडताना बघतो बघतो. आणि तू बघितले तुझ्या डोळ्यांनी माझ्या बापाला समोर तडपडताना. इतका निर्दय आहे की रे तू नीच माणसा. हम्म ते दिवस जरी आठवलं तरी माझ्या डोळ्याचं पाणी थांबत नाही. तुला कसे एवढे दिवस गेले मला हेच कळत नाही की तू बापासोबत इतकं भयंकर वागला आणि बापासोबत एवढं चुकीचं वागला तरी सुद्धा तुझ्या मनाला तुझं मन खात नाही का तुला असं, हा की तू किती चुकीचं केले तुझ्या बापासोबत, असं तुला पछतावा तर अजिबात वाटत नाही. आणि ज्या तू ज्या ज्या गोष्टीनं तू केलंय ना असा सोडून मरशील रे कुत्र्या. खरोखर खूप आठवल्या की त्या गोष्टी त्याच त्याच वाटतात. चला जाऊ दे, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी की माझ्या मुलांनी माझी एक चूक आठवणीत ठेवली हे मला तुम्हाला सांगायचे. आणि त्यांच्या कित्येक चुका आहेत जे मी बोलून भलेही दाखवल्यात तुम्हाला, परंतु त्या आठवणीत ठेवून मी आयुष्यभर मरेपर्यंत राहणार नाही ना हो. त्या गोष्टी आठवणीत ठेवून की माझ्यासोबत काय काय केले, माझ्यासोबत काय काय केले. एक आई वडिलांची चूक पूर्ण फिट वा. आणि जरी तुम्हाला असं वाटतं ना, तुम्ही आईवडिलांना काढता घराच्या बाहेर तेव्हा तुम्हाला दुःख होत नाही, तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही, तर मला कशाची लाज वाटेल? मी काही चुकीचं केलंच नाही, बरोबर की नाही? जर तुम्ही त्याच घरात राहता, त्याच माणसाला त्रास देता, त्याच माणसाला म्हणता की मला नाही लग्न करायचं, त्याच माणसाला म्हणता की माझ्या आयुष्याचा निर्णय माझे मी घेणार, त्याच माणसाला म्हणता की तुम्ही असं केले तसं केले, मग कशाला तुम्हाला त्या घरात राहा, कोणी जरी असलं तरी कशा राहू देईल का? विचार करा ना. बाकीचं कुणी असतं तर मारून टाकलं असतं, त्रास दिला असता, नाही नाही ती केलं असतं, जबरदस्तीनं कशा बी मुलगा बघून लग्न लावून दिलं असतं. परंतु मी ती घोडचूक केली नाही. का केली नाही माहिती आहे का? की असं वाटायचं रागाच्या भरात आपल्या हातून आयुष्यभराचं तिचं वाटोळ होईल आणि आयुष्यभराचं थप्पा लागेल. उद्या तिनं माझं जबरदस्तीनं लग्न करून दिलं म्हणून कुठून लग्न झाल्यावरच पळून जाईन किंवा आत्महत्या करेल, हे पाप माझ्या डोक्यावरती लागायला नको होते. आणि एखाद्याचं माहिती असतं ना, आपल्याला माहिती आहे आपली मुलगी दुसऱ्या कुणासोबत तरी तिचं प्रेम आहे आणि आपण एखाद्याचं आयुष्य बरबाद करायचं, एखाद्या मुलाचं जबरदस्तीनं आपण ते लग्न लावून द्यायचं, परत हिनं पळून जायचं किंवा आत्महत्या करायची, सगळं उघडकीला यायचं आणि परत त्या पोरांनी आपल्याला कोसायचं मरेपर्यंत, ह्यांनी माझं आयुष्य बरबाद केलं, ह्यांना ह्यांची मुलगी कशी माहिती होतं, असं होतं, येऊ होतं, ते होतं, आणि सगळे दोष आपल्यावर येणार. मग ज्या गोष्टी आपण ह्या ह्या गोष्टींपासून वाचण्यासाठी मी एकच निर्णय घेतला की तिला घराच्या बाहेर काढणे. ह्याच्यात माझं काय चुकलं फ्रेंड्स, तुम्ही खरं सांगा, चुकलंय का माझं? की ह्या गोष्टी खरोखर मला तुम्हाला सांगते, मला ते मनाला खायच्या खूपदा. मला सगळ्या जणांनी म्हणजे जे माझ्या जवळचे आहेत ज्यांना ज्यांना माहिती होतं ना ते सगळे मला म्हणायचे टाक तिचं लग्न करून, टाक तिचं कुणासोबत तरी लग्न लावून, म्हणजे चटही होईल चटती होईल असं म्हणायचे. परंतु मी त्या गोष्टी त्यांच्या ऐकल्या नाहीत, कारण मी एकच त्यांना त्यांच्यासमोर सुद्धा मी म्हणायचे की हे बघा मला सगळं माहिती आहे, आणि उद्या जर हिनं लग्न केलं आणि लग्न झाल्याच्या नंतर कितीतरी मुली पळून जातात आपण ऐकतो, तसं जर हिनं गेली, बरोबर की नाही, तसं जर हिनं गेली तर ती लोक माझ्या नावाने खडे फोडतील, पहिला मुद्दा. आणि माहिती असताना एखाद्याच्या लेकराचं आयुष्य आपण का बरबाद करावं, म्हणून ही गोष्ट मी त्यांना बोलून दाखवायची आणि माझ्या मनाला ह्या गोष्टी नको आहेत, पटत नाही आहेत, म्हणून मी ती गोष्ट केली नाही केली नाही. मग मी तिला तिचा पर्याय निवडण्यासाठी तिला बाहेर काढलं. ही काय मी चुकीचं केलं का? तिनं तिचा पर्याय निवडला, ऑप्शन नसल्यामुळं त्या मुलानं हिला घराच्या बाहेर काढलं, म्हणून तीन ते चार महिन्यातच लग्नाचा निर्णय घेतला, ह्यांनी लग्न पण केलं. आणि मग आज म्हणजे दोन जिंदगी बर्बाद होण्यापासून मी वाचवले, ह्याच्यात कुठं काही चुकलं तुम्हीच सांगा.
चुकलं का? म्हणजे हिचं आयुष्य समजा हिनं आत्महत्या केली असती लग्न झाल्यावर, लग्न झाल्यावर पळून गेली असती, हिचं आयुष्य बरबाद झालं असतं, त्या मुलाचं आयुष्य बरबाद झालं असतं. आणि पुन्हा तो जो तिचा प्रियकर आहे त्या त्याचं त्याला काय माहिती आता त्याचं काय झालं असतं, कारण तो खरं करतोय का टाइमपास करतोय म्हणून, होय त्याचं नाही मी सांगू शकत. पण हे दोन तर मीही केले असते ना, आणि त्याचं आयुष्यभराचं पाप माझ्या डोक्यावर बसलं असतं. आज मी दुसऱ्यांना कोसते ना माझं आयुष्य बरबाद केलं म्हणून, तीच पाळी माझ्यावर आली असती, लोक मला कोसले असते. ह्या गोष्टी वाचण्यापासून म्हणजे ह्या गोष्टी मला जाणून बुजून कुणाचं आयुष्य बरबाद करावं वाटलं नाही आणि कुणाला मरणाच्या दारात नेऊन पोचवावं वाटलं नाही, म्हणून मी तो निर्णय घेतला की एकच तिला बघून मला जास्त टेन्शन यायचं ना किंवा तिचं बोलणं वागणं बघून मला जास्त त्रास व्हायचा ना, मग एकच पर्याय होता माझ्याकडे की तिला बाई तू तुझी कुठंतरी सोय कर, तुला नाही लग्न करायचं तर. मी तिला एकच म्हटलं होतं, एक तर त्या मुलासोबत लग्न कर. तर हिनं काय म्हटली, नाही त्याचं नोकरी लागेपर्यंत लग्न करणार नाही, त्याचं घर होईपर्यंत लग्न करणार नाही. मग मग मी तिला पर्याय दिला, ठीक आहे म्हणलं तू आयुष्यभर त्याची वाट बघत बस, तू घर सोड. ह्याच्यात माझं काही चुकलं फ्रेंड्स तुम्ही सांगा. आणि ती म्हणजे आज तुम्हाला मी हे एवढं सगळं बोलायचं सांगायचं रिझन एकच आहे की मी मुलाला म्हटले होते, आता ह्या खूप झालं मला त्रास झाला म्हणून मी त्याला बोलले की बाबा हे बघ, एकतर मी जाईल नाही तर तू तरी जा, तुझी तुझी सोय कर. तर त्यावेळेला त्याचं एक वाक्य होतं की सगळ्यांना काढ आणि तू एकटी राहा. बघा म्हणजे मुलं एक चूक त्याच्या बहिणीला घराच्या बाहेर काढलेलं त्याच्या डोक्यात आहे म्हणून त्यानं ती वाक्य बोललं ना मला की सगळ्यांना काढ आणि तू एकटी राहा. मग आता सगळ्यांना नाही बाबा काढायचं मला, आता मग माझा पर्याय निवडायचा आहे. जसं मी तुम्हाला मागे म्हटले की मी एक डोक्यात आहे माझ्या, मला काय करायचं आहे आणि मी ती करणार, केल्याच्या नंतर सांगणार. कारण मी आधीच कुठल्या गोष्टी म्हणजे नाही का नाही बोलून दाखवणार की मी याव करल त्याव करल, त्या गोष्टी आपल्याला जमत नाही आहेत. म्हणजे बडाव्याच्या गोष्टी की मी ही आहे, मी येऊ आहे, मी तेव आहे, मी येऊ करील तेव करील, बोलायचं नाही, बोलून दाखवायचं नाही, करून दाखवण्यात मला जास्त इंटरेस्ट असतो आणि करून दाखव दाखवण्यात मी जास्त परफेक्ट आहे खरोखर. मला जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत होतं. मी त्यासुद्धा नालायकाला म्हणायचे की तू मला एवढं टॉर्चर करू नको, तुम्हाला एवढं त्रास देऊ नको की मी जर एकतर घर सोडणार नाही आणि घर सोडले ना तर परत वापस येणार नाही. आणि तसंच झालं फ्रेंड्स, मला किती बी त्रास झाले, त्यांनी किती परेशान केलं, पण मी परत फिरून बघितलं नाही त्या लोकांकडे. त्याचं एकमेव रिझन आहे, मी सहन करत होतंय तोपर्यंत करत असते आणि एकदाच निर्णय घेत असते. परंतु मी आत्तापर्यंतच्या प्रत्येक गोष्ट त्या व्यक्तीनं सांगावं, प्रत्येक गोष्ट मी त्याला सांगून केली, सांगून मी खूपदा म्हणायचे त्याला, बघ तू एवढं मला मानसिक त्रास देऊ नको, शारीरिक त्रास देऊ नको, मारहाण करू नको, जेणेकरून मी एकतर जाणार नाही आणि गेले ना वापस येणार नाही. भलेही मला नाही जगणं झालं ना तर जीव देईल, परंतु वापस येणार नाही, एवढा त्रास मला देऊ नको. आणि मी ती शेवटचा पर्यायच निवडला की नाही, आता जगणं हो मरणं हो काही हो, पण घर सोडायचं. आणि सोडलं, ते शेवटचं सोडलं. आता मी चार खांद्यांवरच जाईल पण फिरून माघारी बघणार नाही. तसंच मी मुलांना पण माझा हात जोडून सांगणार, मला एवढा त्रास देऊ नका तुम्ही, एवढं परेशान करू नका की मी परत तो डबल निर्णय मला घ्यायची वेळ येईल, तो निर्णय डबल मला घ्यायची वेळ येईल की मी जर गेले ना, त्यावेळेला तर माझ्याकडे खूप प्रॉब्लेम होते, खूप राहायची सोय नव्हती, दोन लेकरं माझ्यासोबत होते, माझं कामधंद्याचं व्यवस्थित नव्हतं, तरीसुद्धा मी खायचे प्यायचे सुद्धा वांदे होते माझे. त्यावेळेला तर मला एवढं सगळं असताना सुद्धा मी तो निर्णय घेतला होता. आता माझा एकटा जीव आहे, माझ्यासोबत काही लेकरं आहेत का, माझ्यासोबत खूप काही आहे म्हणून मला त्या गोष्टींचा विचार निर्णय करायची गरज पडत. आता मला कशाचीही भीती नाही आणि आता मला कशाचंही काहीच नाही. तुमच्यामुळं तरी मी बंद म्हणजे अडकून राहिले होते, तुमच्यामुळं माझा जीव गुंतायचा, परंतु आता तुम्ही मोठे झालात त्याच्यामुळं माझा कुठल्याही प्रकारचा जीव गुंतत नाही किंवा आता माझ्याकडे कुठलंही हे राहिलेलं नाही की आता मी ह्यांना घेऊन कशी जाऊ. आता मी कुठेही रोडला बसल, रोडला खाईल, रोडला झोपन. जर मला कुठं निवारा नाही भेटला ना तर रोडला झोपन, परंतु मी जाणार तर नाही. परंतु जर जायची वेळ आली ना तर अशी जाईल की तुम्हाला माझ्या शेवटचं तोंडसुद्धा बघाय बघायला भेटणार नाही, अशी जाईल आणि खरोखर जाईल, हे लक्षात घ्या. आणि मी प्रत्येक गोष्टी सांगून करते, त्यामुळं मी आत्ताच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की मला एवढं परेशान करू नका की मी माझा निर्णय डबल घेण्यास मजबूर करू नका. एकतर मी लवकर कुठले निर्णय घेत नाही आणि घेतले ना तर परत माझे निर्णय कधीच बदलत नाहीत, कुणी किती जरी हात जोडून राहिले तरी नाही, खरोखर नाही. आणि ही जी ज्यांना ज्यांना माहिती आहे ना, माझ्या घरातल्यांना, जवळच्यांना, सगळ्यांना माहिती, एकदा निर्णय घेतलेला ही कुणी काही जरी केले तरी बदलत नाही. तसं मुली बाबतीत सुद्धा मी तिला बाहेर निघ म्हटल्याच्या नंतर मला मुलांनी विनवण्या केल्या त्या, माझ्या बऱ्याच फ्रेंड्सनी विनवण्या केल्या होत्या, नको मुलगी आहे कुठं बाहेर काढते, परंतु तरीसुद्धा मी तो निर्णय घेतला होता, कारण मी माझ्या निर्णयावरती ठाम असते. नाही तिनं जर घरात राहिली असती तर मी त्यांना राहू पण दिलं असतं, ते पण सांगते, मी स्वतःचं सोय केली असती. आणि आताही तसंच आहे माझा निर्णय की मी माझी स्वतःची सोय करणार. आता मी कुणाला निघ म्हणणार नाही, कारण ही जर धब्बा माझ्यावर लागत असेल काय, सगळ्यांना काढून तू एकटी राहा, तर असो. चला तर चला फ्रेंड, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तर चला भेटूया पुढे, तोपर्यंत बाय बाय.